साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. स्वर्गीय बापूंच्या पावलावरती पाऊल ठेवत नागवडे कारखान्यामध्ये सभासदांच्या हिताचा कारभार सुरू असल्याचं सांगत येणाऱ्या दिवाळीला शेतकऱ्यांच्या ऊसाचा दुसरा हप्ता जमा करून सभासदांना चांगल्या प्रतीची साखर देऊन दिवाळी गोड करणार असं प्रतिपादन नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी करत काँग्रेस नेते घनश्याम शेलार यांनी विचारलेल्या प्रश्नांना जोरदार उत्तरं दिली आहेत. सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखाना यांची 59वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली आहे. सभेच्या अध्यक्षस्थानावरनं राजेंद्र नागवडे बोलत होते. यावेळी व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस तसेच दीपक शेठ नागवडे, बाळासाहेब नाहटा, दत्तात्रय पानसरे, संदीप नागवडे, युवराज चितळकर, लक्ष्मण नलगे, अरुण पाचपुते, माणिकराव पाचपुते, बाबासाहेब इथापे तसेच टिळक भोस, भाऊसाहेब कोळपे, जिजाबापू शिंदे यांच्यासह सर्व संचालक, सभासद या ठिकाणी उपस्थित होते. सभेच्या सुरुवातीला अहवाल वाचन कार्यकारी संचालक प्रवीण शिंदे यांनी केलंय. पुढे बोलताना नागवडे यांनी नागवडे कारखान्याकडनं कोणत्याही सभासदाला जाणीवपूर्वक त्रास देण्याचं काम झालं नाहीये आणि भविष्यात होणार नाही असं म्हटलंय. काही जण कारखाना प्रशासनाच्या जाणीवपूर्वक खोड्या काढताय, त्यामुळे सभासदांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पुढे बोलताना त्यांनी वाहतुकीच्या वाहतूक दराबाबत मोठ्या प्रमाणात आक्षेप वाढला असल्यानं वाहतूकदारांनी इतर कारखान्याशी करार करत तालुक्यातील ऊस दुसऱ्या कारखान्यांना वाहण्याचं काम करत असल्यानं नागवडे कारखान्याचे गाळप प्रमाण कमी झाल्यानं ऊसाला पाहिजे तितका बाजारभाव देता आला नाही असं सांगून येणाऱ्या गळीत हंगामामध्ये शेतकऱ्यांनी आणि सभासदांनी इतर कारखान्याला ऊस न देता नागवडे कारखान्याचे गाळप 18 लाख करण्यास मदत केली तर सोमेश्वर कारखाना इतका बाजार देण्याची हमी दिली आहे. यावेळी पोपटराव ठाणगे, ऋषिकेश भोईटे तसेच दीपक मुठाळ, सोन्याबापू कुरुमकर तसेच हरिश्चंद्र धांडे, राजेंद्र भोस, संग्राम पवार, सुनील जंगले, शहाजी गायकवाड, रामदास जंजिरे, शरद गद्रे तसेच दत्तात्रय पाचपुते, शिवदास जाधव, किरण नागवडे, सुनील जाधव, अजय शेळके यांनी मनोगत व्यक्त करत सूचना केल्या आहेत.
माजी व्हाईस चेअरमन केशव मगर यांनी बोलताना कारखान्याची ऊस तोडीसाठी नियोजन नसल्यानं सभासदांना शेतकऱ्यांना ऊस दुसरीकडे देण्याशिवाय पर्याय नसल्यानं कार्यक्षेत्रामधील 81% ऊस बाहेरच्या कारखान्याला गेलाय आणि अवघा 20% ऊसाचं गाळप कारखान्यानं केलं आहे अशी खंत व्यक्त करत यानं सभासदांचं नुकसान झालं आहे असं म्हटलंय. डिंबे माणिकडोह कालवा झाला नाही तर तालुक्याचं वाळवंट होण्यास वेळ लागणार नाही असे काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार यांनी म्हटलंय. आणि कारखान्याला मिळालेल्या ऑडिट अ वर्ग कार्यक्षेत्रामधील ऊस बाहेर जाणं, ऊस तोडीचे नियोजन यासारख्या विविध प्रश्नांना हात घालत संस्था सभासदांच्या मालकीची असल्याचं सांगत राजकारणामधला खर्च कारखान्यावरती टाकू नका, सभासदांच्या खिशामधला पैसा काढून राजकारणात टाकल्यानं कारखाना अडचणीमध्ये येत आहे असं सांगत प्रश्नांची सरबत्ती केली आहे.
महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याची 59वी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी सर्व सभासदांच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पाडण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. सभासदांनी जे काही प्रश्न या ठिकाणी संचालक मंडळाला कारभार करत असताना विचारले त्या सर्व प्रश्नांचं अतिशय समर्पक अशी उत्तर देण्याचं काम या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नागवडे सहकारी साखर कारखान्यामध्ये ज्या काही गोष्टी सगळ्या आहेत त्या प्रामाणिकपणे आणि स्वच्छपणानं कारभार हा सातत्यानं तशाच पद्धतीने चालू आहे आणि म्हणून आज ज्या काही क्षुल्लक गोष्टी या ठिकाणी सभासदांनी विचारण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्या प्रश्नांना समर्पक उत्तरं दिल्यामुळे सभासदांनी समाधान व्यक्त करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून नागवडे सहकारी साखर कारखाना येणाऱ्या दिवाळीमध्ये आमच्या सभासदांना साखर आणि राहिलेलं दिवाळीचं पेमेंट हे वर्ग करण्याचं काम करून त्यांना सहकार्य करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. जो विश्वास आदरणीय शिवाजीराव नागवडे यांनी दिलेला आहे तोच विश्वास सार्थ ठेवण्याचं काम आम्ही आणि आमचे सर्व सहकारी संचालक या ठिकाणी करतायत. तेच तशाच पद्धतीने पुढे जाण्याचं काम या ठिकाणी होणार आहे आणि तशाच पद्धतीने आम्ही न्याय देण्याचं काम करू अशा प्रकारची ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.